नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. वाढत्या शहरीकरणामध्ये कार्बनमुक्त सिटी करण्याचा संकल्प सातारा नगरपालिकेनं यावर्षी घेतलेला आहे. माझी वसुंधरा अभियानांतर्गत सातारा शहरामध्ये प्रदूषणाचं नियमन करण्यासंदर्भात उपप्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळ असताना देखील सातारा नगरपालिकेला हवेतील प्रदूषण मोजण्यासाठी यंत्रणा कार्यान्वित करण्याची वेळ आलेली आहे. वास्तविक स्वरूपात सातारा नगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडं याचं दायित्व दिलेलं आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं शहरातील प्रमुख भागांमध्ये प्रदूषणाची टक्केवारी तपासणं, प्रदूषणाची माहिती या यंत्रणेच्या माध्यमातून अचूकरित्या तपासणं, त्याचे मेजरमेंट घेण्याचं काम हे मशीन करणार असल्याची माहिती सातारा नगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून देण्यात आलेली आहे. सातारामध्ये उपप्रादेशिक प्रदूषण नियंत्रण महामंडळाचं कार्यालय असताना त्यांच्याकडून खरं तर या पद्धतीमध्ये कामकाज होणं अपेक्षित आहे. मात्र या कामकाजाचं रिपोर्टिंग सातारा नगरपालिका हे प्रदूषण नियंत्रण महामंडळाला करणार असल्याचं देखील संबंधित अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. विविध प्रकारच्या प्रदूषणाच्या समस्या शहरामध्ये वाढू लागल्या आहेत. एकूणच वाहनांची वाढती संख्या, यामुळे यामध्ये वाहनांचं होणारं प्रदूषण, याचबरोबर विविध प्रकारचे कचरे, या कचऱ्यांच्या माध्यमातून देखील होत असलेलं प्रदूषण तपासण्याचं काम हे यंत्र करणार आहे. या यंत्राची व्यवस्थापन जरी नगरपालिका करत असेल तरी त्याचं देखभाल आणि दुरुस्तीचं दायित्व संबंधित नगरपालिकेलाच करावं लागणार आहे. या 4 ठिकाणी बसवण्यात येणाऱ्या यंत्राचा खर्च, त्याचं बसवण्याचा खर्च, त्याचे देखभाल दुरुस्ती, त्यासाठी लागणारा संपूर्ण जबाबदारी हे नगरपालिकेनं स्वीकारलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सातारा शहरातील कार्बनचं प्रमाण किती आहे ते त्याची माहिती या यंत्रातून समजणार आहे आणि प्रदूषणातील संभाव्य धोके ओळखून त्याच्यावरती उपाययोजना होणार आहे. साताऱ्यात आमचीच हवा म्हणणाऱ्या सर्वांची हवा आता या माध्यमातून तपासली जाणार आहे. खरं तर राजकीय पटलावरती येऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आता विविध ठिकाणी भावी तसेच इच्छुक असणारे नगरसेवक विविध पातळीवरती काम करत असताना आमचीच हवा दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. वास्तविक स्वरूपामध्ये हा जरी उपरोधिक विषय असला तरी देखील नेमकी कोणाची हवा, ती कशी हवा, ती स्वच्छ आहे का, ती प्रदूषण विरहित आहे का, हे तपासण्याचंच काम आता नगरपालिका करत आहे.